पंढरपूरच्या कंदळे रेसिडेन्सीमध्ये जे I T centre सुरू आहे, त्या I T centre ज्यांनी उभारले ते राजसिंह डुबल सर आता पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानात उभे आहेत. तर जनतेला जाणून घ्यायचं आहे की नेमकं अ, जे उमेदवार आपल्यासमोर येत आहेत ते उच्च शिक्षित आहेत, I T क्षेत्रातील आहेत, परंतु त्यांचं नेमकं इथं पंढरपूरमध्ये काम काय चालतं, कशा पद्धतीचं चालतं?
नमस्कार, माझं नाव इंद्रजित पाटील आहे. मी इथं गेले तीन ते चार वर्ष जॉब करत आहे. मेजरली इथं तीन कंपन्या आहेत जे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये आणि I T products आहेत. ह्याच्यामध्ये आम्ही मेकॅनिकल इंडस्ट्रीसाठी, I टीसाठी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. राज डुबल सरांनी जे काय हा प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे ते इथल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि इथे रोजगार निर्मिती होते. मेजरली निडनाट म्हणजे पुणे, मुंबई अशा मोठ्या सिटीमध्ये जाऊन राहण्यासाठी राहून राहायची गरज नाही आहे मेन. आणि दुसरं आहे की खेडेगावातल्या लोकांना सिटीमध्ये जाण्यासाठी थोडा जो रिस्ट्रिक्शन असतो, तो इथं एक बेबी स्टेप असं म्हणून आपण यूज करू शकतो आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे.
आता अ, डुबल सर निवडणुकीत उतरलेत, तर आजपर्यंत पंढरपूर नगर परिषदेच्या राजकारणामध्ये असं एक उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व जी I T क्षेत्रामध्ये पण सक्रिय आहे, त्यांच्याकडे विकासाचं विजन आहे, अशी व्यक्ती राजकारणात आलेली नव्हती.
हं.
अ, त्यांच्या उमेदवारी संदर्भात काय सांगाल?
नक्कीच, कारण विजन हा एक भाग आहे की जो अ, असा कुणाकडून येत नाही. तर त्यांचा लहान मी त्यांना बघतोय बरेच वर्ष झालं, काहीतरी समाजासाठी करायचं आहे, धडपड करायचं आहे आणि मातीतून आलेला व्यक्ती आहे, खेडेगावातून आलेला व्यक्ती आहे. त्यांनी अमेरिकेत जाऊन जॉब केलेला आहे, पुण्यात जॉब केलेला आहे, मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये मोठी पोझिशन घेतलेलं आहे आणि इतकं मोठं असूनसुद्धा पाठीमागे येऊन काहीतरी करायची जी इच्छा आहे, ह्या इच्छाशक्तीवर असा उमेदवार मिळणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्या उमेदवारासाठी जर आपण काय करायचं असेल, हाच एक चान्स आहे की त्यांचं राजकारण हे फक्त सोर्स ऑफ इन्कम म्हणून ते बघत नाहीत. त्यांना असा एक मार्ग वाटतो की जे मी समाजासाठी काहीतरी करू शकतो. ऑलरेडी त्यांनी कंपनी स्टार्ट केलेलं आहे, लोकांना एम्प्लॉयमेंट देत आहेत, पण हे सोडून अजून काही करायचं असेल तर राजकारण हा एकच पर्याय उरतो. त्यामुळे मला वाटते हा एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे इथल्या मतदारांना, जे की काहीतरी धडपड करणाऱ्या व्यक्तीला एक चान्स द्यावा लागेल. ज्या पद्धतीने पंढरपूरचा किंवा ह्या प्रभागाचा, बारा प्रभागाचा जो काय विकास व्हायला पाहिजे तो काही दिसत नाही. गेले पाच सहा वर्ष, दहा वर्ष आम्ही बघतोय आहे तसं आहे, रस्ते खराब आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि बाकी बरेच प्रॉब्लेम आहेत. तर ह्यासाठी विजन असलेल्या व्यक्तीला चान्स देणं हा हा एकच पर्याय आहे. आणि माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की कृपया करून तुम्ही तुमचे मतदान बॅटरी या चिन्हावर द्यावे, हीच विनंती.